तर नमस्कार मंडळी, आज सकाळ सकाळ आमच्या सासरवडीत बिर्याणीचा बेत चालू आहे. कारण जावई दोन दिवस नुसता शाकाहारीच जेवायला आणि इथं ह्यांनी की नाही जावयाला मांसाहारी घातल्याशिवाय कधी लावूनच येत नाहीत. म्हणून आता आमच्या सासूबाई ह्या बिर्याणीचा बेत करायला आल्यात. इथं इकडे आमच्या कारभारबाई बिर्याणीसाठी कांदा, टमाटो ह्या गोष्टी चिरायला लागल्यात.
कांदा टमॅटो चिरायला लागलोय, मम्मी बटाटू चिरायला लागल्या. तर आज मस्तपैकी बिर्याणी खायचं आहे. मला काय मम्मी सारखी अशी छानशी बिर्याणी करता येत नाही.
आमच्या सासूबाई एवढ्या छान बिर्याणी करतात, त्या हाताचा बिर्याणीचा वास दोन दिवस जात नाही, एवढी बिर्याणी चांगली करत्या. म्हणून
मला काय एवढी भारी करता येत नाही.
एवढी आमच्या कार येत्या हो कारभारबाईला, पण आमच्या या सासूबाईसारखं बिर्याणी येत नाही तिला.
होय.
आमच्या सासूबाई बिर्याणीत की नाही एक्सपर्ट आहेत एकदम काय. आणि इथं आल्यानंतर मला बिर्याणीच खायला घालतात ना. आणि इथं बघा आता बिर्याणीसाठी इथं इथं चिकन शिजायला लागले.
ए की मला
हे बघा या मोठ्या मोठ्या चिकन शिजायला लागले, इकडे पण शिजायला लागले. बिर्याणी बघितल्यानंतर आता मग नाव काढताना माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले काय. आणि ह्या कारभारबाईला तर का नाही या मम्मीकडनं, यांच्या मम्मीकडनं जरा शिकून घे म्हणते अशी बिर्याणी.
काय काय बोल
तर ह्यांना काय बिर्याणी एवढी परफेक्ट काय येत नाही.
काय मला येतच नाही.
हा होय, तुम्हाला दाखवतो आमच्या सासूबाई कशा बिर्याणी करतात.
शिकवलंय कोण खरं मम्मीला?
हा कोण कुठे आहे आजी तुमची?
आजी ना आमच्या. या काय आली बघा.
हा या आजीने बिर्याणी शिकवल्या.
काय का
सुनेला.
हा
कशी करत होतीस ग तू बिर्याणी? कशी करत होतीस?
असंच के.
हा मग हा आजीला जरा बोलणं अडकते.
बोलायला येत नाही.
आणि आमच्या सासूबाईंना विचारा बिर्याणी कशी करायची आता.
ती पण लागते.
कसं कसं बिर्याणी आता काय काय शिजवत घातल्यास?
चिकन, हे चिकन.
आणि तांदूळ,
तांदूळ दिल्ली राईस.
तांदूळ कुठलं घ्यायचं?
दिल्ली राईस.
दिल्ली राईस तांदूळ घ्यायचं. हे असं दिल्ली राईस तांदूळ आहे.
तर मला असा मम्मीनं लांबडा कांदा चिरायला लावला, बारीक टमॅटो आणि बटाटूचा साल काढून दिली.
हा
तर बटाटू असं चिरायचं, असं गोल चिरायचं, गोल चिरला चिरायचं.
कसं म्हणजे उभं काय असं आडवं आहे? गोल. हा गोल चिरायचा आहेत बटाटो. हा
आणि नंतर ना आलं, लसूण, लवंग, दालचीन आणि कोथमीर ह्याची पेस्ट करायची.
ही अशी पेस्ट आहे बघा आलं लसूणाची. हा परत हा
हा अशी पेस्ट करायची. आणि हे आता तळायचं काम चालू आहे.
हे काय तळालेलं आहे?
बटाटू
हा हे बटाटा असं तळून घ्यायचं बघा मंडळी.
लालसर व्हायला पाहिजे.
हा लालसर व्हायला पाहिजेत. आणि परत
परत कांदा पण लालसर व्हायला पाहिजे. कांदा सुद्धा तळून घ्यायला लागतोय.
कांदा पण असा उभा चिरायला लागणार काय?
होय हुबा,
हा कांदा असा उभा चिरायचा. हा ते पण तळून घ्यायचं.
होय तळून घ्यायचं.
हा परत हा मसाला,
चिकनसाठी आहे तो.
हा चिकनसाठी मसाला आहे, म्हणजे सुक्यासाठी आहे. हा तर या सगळ्या गोष्टी तळून घेतल्यात.
चला आता भेटू.
आता हे सगळं तळून घेतल्यानंतर बिर्याणीमध्ये हा मसाला सगळे टाकताना झाल्यानंतर बिर्याणी कशी होत्या ते दाखवतो तुम्हाला. तर मंडळी आता बिर्याणीमध्ये मसाला घालायचा चालू आहे, तर तुम्हाला ते दाखवतो कसा मसाला घालायचा आहे. तर सेल्फी कॅमेऱ्यानं काय व्यवस्थित येणार नाही, तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. तर हे बघा चालू आहे मसाला भाजणं चालू आहे.
तर कांदा चिरलेला तेलात टाकला, आला लसणाची पेस्ट केलेली ती घातली.
हा
आता टोमॅटो घालायचं चालू आहे.
आता हे कांदा टोमॅटो पेस्ट बीट सगळं घालून तयारी हलवण्याचं चालू आहे.
बिर्याणी मसाला
हा आता बिर्याणी मसाला पहिला घालून घ्यायचा. एक किलो बिर्याणीमध्ये दोन बिर्याणी मसाला घालायचा आहे.
दोन पुड्या
तर सगळे हलवून झालेलं आहे.
जीव झाल्यानंतर ना
असं चिकन घालायचं चालू आहे आता. कसा असा कलर सुटलाय. तर बिर्याणीमध्ये घालण्यासाठी चिकन असं शिजवून बाजूला करून घेतले. आणि इथं आता मोठं पातेलं असल्यामुळे बिर्याणीसाठी इथं आता तांदूळ असं भिजत घातलेलं आहे. हे तांदूळ असं भिजत घातले. तांदूळ कुठं आहे? हे तांदूळ असं भिजत घातले. आणि आता या मोठ्या शेगडीवर आम्ही बिर्याणीसाठी असं पातेलं ठेवले. हे असं पाणी उकळायसाठी ठेवले.
तर ह्या पाण्यामध्ये काय काय घालावं लागतंय बघा.
आणि या पाण्यामध्ये काय काय आहे बघा.
लवंग, दालचीन, तमालपत्र आणि मिरच्या ह्या सगळं हे सगळं घालायला लागतंय.
हा,
आणि ज्या टायमाला हे पाणी उकळतंय त्या टायमाला ते तांदूळ यात घालायला लागतंय. आणि तांदूळ अर्ध कच्च शिजून घ्यायचं.
असं सगळं पाणी असं गाळून घ्यायला लागल्यात. मग आता ते तांदूळ त्यात टाकणार काय?
हा हे बघा,
तर तुम्हाला दाखवतो हे तांदूळ आता टाकायचं चालू आहे. कारभारण बाई हे असं चालू आहे. तर असं हे तांदूळ अर्ध कच्चं शिजवून घेतलेलं आहे. आता हे काय करायला आहे?
ह्याला चाळणीत घालायचं आणि गाळायचं हे.
हा, म्हणजे जरा पाणी राहिलेलं ते सगळं गाळून घ्यायचं.
हा
तर मंडळी सगळं तांदूळ असं गाळून घेतल्यानंतर आता हे तांदूळ एका म्हणजे ह्याच्यात घेतले, परातीत घेतले.
परातीत
आणि आता ते ह्या पातेल्यात त्याचा थर लावायचा आहे बिर्याणीचा. आता तो कसा लावत्यात हे बघा. तर तुम्हाला ते बॅक कॅमेराने दाखवतो. तर हे थर लावण्याचं काम चालू आहे. आणि हे सांगण्याचं काम मुळात म्हणजे हे आजींचं चालू आहे काम सांगायला. मगाशी बटाटो हे घालायचं काम चालू आहे. प्रत्येक थरमध्ये असं घालायचं असतं हे.
सगळं घालू,
तर आजी सांगायला आणि कारभार मी ऐकायला आल्यात.
कांदा
हा कांदा सुद्धा घातला ह्याच्यात.
आणि ह्यो मगाशी मसाला करून घेतलेला.
हा मगाशी हे चिकन शिजवून मसाला तयार करून घेतलेला. आता हा एका थरमध्ये घालायचा आहे आता ह्यो. तर थोडं थोडं घालायचं आहे, प्रत्येक थरामध्ये घालायचं आहे आपल्याला. तर हे बघा असं घालायचं काम चालू आहे. प्रत्येक थरला असं थोडं थोडं घालायचं आहे. तर कसा बिर्याणीला रंग आलाय बघा ह्यो.
तांदूळ घाल की.
हा, आता दुसऱ्या थराला म्हणजे प्रत्येक थराला तांदूळ घालायचे चालू आहे. हा, असं हे प्रत्येक थराला घालायचं आहे. थोडं थोडं तांदूळ घालायचं, मग प्रत्येक मसाला हा घालायचा आहे.
असा पूर्ण थर तयार करून झाला. हे तयार झाल्यानंतर ना तेल जरा सोडायचं. तेल सोडल्यानंतर ना जे काय कांदा आपण भाजलेला तो कांदा असा टाकून घ्यायचा ह्याच्यावर.
मोठं
कांदा भाजल्यानंतर ना आपला केसरी कलर आहे की नाही, तो केसरी कलर असा पाण्यात घ्यायचा आणि ह्याच्यावर असं टाकायचा. एक तवा ठेवायचा आणि तव्यावर हे पातेलं ठेवायचं.
म्हणजे जाळ जास्त करून लागणार नाही त्याला आणि आपली बिर्याणी आपली बिर्याणी असं करपणार नाही, कारण त्या तव्यावर ठेवल्यानंतर ती वाफ वाफेवरती शिजणार.
वाफेवर वाफेवर व्हायला पाहिजे.
तर मंडळी, बिर्याणी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ती बिर्याणी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर हे बघा, पूर्णपणे अशी बिर्याणी तयार झालेली आहे आणि कसे कलर आलेला आहे बघा या बिर्याणीला.
दम बिर्याणी.
आणि इकडं हे असं मस्त आणि झणझणीत सुक्क तयार झालेलं आहे. खरंच तोंडाला लई पाणी सुटायला आहे.
खावा की.
आणि इकडे हे बघा कट रस्सा, हे कसं छान झालेलं आहे बघा मस्त.
रस्सा. मस्तपैकी गरगरीत.
आणि तर मंडळी, या खायला तुम्ही पण. आणि आमच्या सासूमाईचं धन्यवाद, आजली चांगली बिर्याणी केल्या म्हणून.
दमल्यात लय.
हा, लय दमल्या, सकाळपासून बिर्याणी चालू आहे, आता पूर्ण तयार झालेली आहे.
तयार झाल्या.
आता मस्त सगळे त्याच्यावर ताव मारायचा.
होय.
तर बिर्याणी वर ताव मारायचं काम चालू आहे आता. तर बघा ही डिश कशी तयार झाल्या.
हे बघा, या जेवायला मग.
तर या जेवायला मस्त असं ताव मारूया आपण
तर भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
पुढल्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
Bye bye.